हे सारखं थोडं मागं.
आज या ठिकाणी तुम्ही माझं एवढं मोठं स्वागत केला, एवढा मोठा हार आणला जेसीबी मधून, त्यासाठी तुमचे मनापासून आभार मानते. कालच माझी उमेदवारी जाहीर झाली आणि आपण आज माझा हा स्वागत, खरंच आज हे पहिलंच गाव आहे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आणि तुमचं दर्शन देवाचं दर्शन दे दर्शनासोबत झालं. मी आपले मनापासून आभार मानते, नतमस्तक होते. तुम्हाला माहिती आहे की येणाऱ्या दिवसात आपल्या देशातली सर्वात महत्त्वाची निवडणूक आहे आणि तुम्ही नेहमीच काँग्रेस, तुम्हाला माहिती आहे की आपलं निवडणूक आहे आपल्या देशातली.
हो शांत.
तुम्ही काँग्रेसवर खूप दिवस, खूप वर्षापासून प्रेम करता, शिंदे साहेबांवर करता, काँग्रेस पक्षावर करता, पण मागच्या दहा वर्षात मागच्या दहा वर्षामध्ये बीजेपीने तुम्हाला फसवलं. मागच्या दहा वर्ष सोलापूरला भाजपचा खासदार मिळाला आणि एक नाही, तो एवढा अकार्यक्षम ठरला की त्यांना दोन द्यावे, दुसरा द्यावा लागला आणि आता तिसरा मिळतच नाही उमेदवार. पण त्यांनी काही काम केलं नाही सोलापूरसाठी, त्यांनी काही काम केलं नाही दक्षिण सोलापूरसाठी. ना तुम्हाला पाणी दिलं, ना शेतकऱ्यांना पीक विमा दिला, ना पिकाला भाव दिला, ना छावण्या दिल्या, ना युवकांना रोजगार दिला. जेवढं काम शिंदे साहेबांनी केलेलं तेवढं काम दोन दोन भाजपचे खासदार करू शकले नाही. त्यांचा पंतप्रधान होता, त्यांचे मंत्री, त्यांचे खासदार, त्यांचे आमदार, तरी तुम्हाला काही मिळालं नाही. महागाई वाढली, तीनशे रुपयाचा सिलेंडर बाराशे रुपये केलं, रोजगार मिळाला नाही, रेशन दुकानात माल नाही, रेशन दुकानात माल नाही, तेल नाही, तांदूळ नाही, निराधारचे डूलचे पैसे तुम्हाला मिळत नाहीये, युवकांना रोजगार मिळत नाहीये. मला सांगा, मागच्या दहा वर्षात बीजेपीने तुमच्यासाठी काय केलं?